सांगलीतील शिव-बसव कल्याण सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने सांगली शहरामध्ये 2 दिवसाच्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मध्य प्रदेश व कर्नाटक येथील लिंगायत समाजाचे जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशीकेंद्र शिवाचार्य भगवत्पाद महास्वामीजी यांचा शुभ आशीर्वचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून भावे नाट्यगृह येथे हा सोहळा पार पडणार असल्याची माहिती राजशेखर सवाळे यांनी दिली आहे. याप्रसंगी सुरेंद्र बोळाज, निळकंठ कोरे, दीपक कापले, प्रमोद परमाणे, सिद्धारामण्णा आणि विशाल मगदूम आदी उपस्थित होते.
शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्यामार्फत उज्जैनचे जगद्गुरू यांचे आजपासून सांगलीत आशीर्वचन होणार आहे. त्याचा आता आमचं पूर्ण तयारी झालेली आहे. इथं दररोज प्रसाद ठेवलेला आहे. संध्याकाळी त्याचा कार्यक्रम असा आहे की 6:30 ते 6:45 वाजेपर्यंत शिवतांडव होईल. ज्या सगळ्या आमच्या सांगलीतल्या महिला भगिनी आहेत त्यांचं शिवतांडव होईल. त्यानंतर 6:45 ते 7 शिवाचार्यांचं आशीर्वचन होईल. त्यानंतर जगद्गुरूंचं आशीर्वचन 1.5 तासाचं चालेल. त्याच्यानंतर आमचा इथं प्रसाद होईल. असं नित्य कार्यक्रम आमचा 30 तारखेपर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमात प्रचंड संख्येने लिंगायत समाज उपस्थित राहणार आहे आणि मोठा कार्यक्रम होणार आहे. आम्ही याच्या अगोदरसुद्धा तरुण भारतला घेतला होता, तोही मोठा झालेला आहे. पावसामुळं आम्ही भावे नाट्य मंदिरमध्ये घेतलेला आहे आणि कार्यक्रमास तुमच्या आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की सर्व लिंगायत समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. मी राजशेखर सावळे, सुरेंद्र बोळाज, निळकंठ कोरे, दीपक कापले आणि आमचे परमणे हे सर्वजण इथं या कार्यक्रमस्थळीच उपस्थित आहोत. आज संध्याकाळी 6:30 वाजता सर्वांनी यावे. जय हिंद, जय बसव.